नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव दोघं मिळून आता घरात आरती करणार असतात. तर त्या आरतीमध्ये काहीतरी धमाका करायचा असं वल्लरीने आधीच ठरवलेलं असतं. त्यासाठी तिने वेगळीच प्लॅनिंग करून ठेवलेली असते. इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी मी तुझ्यासाठी गजरा आणला आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आणलेला गजरा मी माझ्या केसांमध्ये माळीन? त्यावर अर्णव म्हणत असतो, हो, त्यात काय प्रॉब्लेम आहे, जसं इतर बायका माळतात तसाच माळायचा असतो, यात काही विशेष नाही आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, माहिती आहे मला गजरा कसा माळायचा, पण तुम्ही आणलाय म्हणून मला तो माळायचा नाही आहे. त्यावर अर्णव स्वतःशी बोलत असतो, अरे बापरे, मी उगाचच असं बोललो की मी आणला, आता मला जरा वाक्य बदलावं लागेल. आणि लगेचच आता अर्णव काही बोलणार तेवढ्यात ईश्वरी म्हणत असते, कसला विचार करताय तुम्ही, काहीही युक्ती लावा, मी तुमचं ऐकणारच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, ॲक्च्युली मी तुम्हाला खरं काही सांगितलंच नाही, आत्ता सांगतो, हा गजरा ताईने पाठवलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरी म्हणत असते, काय, अंजली ताईने पाठवलाय? आणि लगेचच अर्णव मान डोलावतो की हो. लगेचच ईश्वरी अर्णवच्या हातातून तो गजरा घेते आणि म्हणत असते, आधी नाही का सांगायचं? आणि लगेचच आता ईश्वरी तो गजरा आपल्या केसात माळू लागते. अर्णव हे सगळं प्रेमाने पाहत असतो आणि ईश्वरीने छान प्रकारे तो गजरा आपल्या केसात माळलेला असतो आणि ईश्वरी खूपच सुंदर दिसत असते. त्यावर लगेचच आता अर्णव ईश्वरीकडे खूपच प्रेमाने पाहत असतो. त्याच वेळेला आता ईश्वरी अर्णवकडे पाहते आणि बोलू लागते, काय पाहताय तुम्ही असं? त्यावर अर्णव म्हणत असतो, ते ते ते. आणि अशातच आता ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, ॲक्च्युली गजरा मीच आणलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरी म्हणत असते, मग तुम्ही खोटं का बोललात माझ्याशी? मला जर आधी सांगितलं असतात ना तर मी हा गजरा केसात माळलाच नसता. त्यावर अर्णव म्हणत असतो, पण ताईचं नाव घेतल्यावर माळलाच ना, तेच मला पाहायचं होतं. आणि लगेचच आता ईश्वरी आणि अर्णवला खाली आरतीसाठी बोलावण्यात आलेलं असतं. त्यावर लगेचच आता अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, चला तुम्हाला माझ्याबरोबर आरती करायची आहे ना, मग चला खाली. असं बोलून ईश्वरीने अर्णवला खाली नेण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आपण पाहतोय वल्लरीने आधीच या आरतीमध्ये काहीतरी वेगळाच धमाका करण्याचा प्लॅन तयारीत ठेवलेला असतो. त्यासाठी तिने आरतीसाठी वापरात येणारे कापूर हे बदललेले असतात. त्या कापरामध्ये तिने काहीतरी विशिष्ट असं मिसळलेलं असतं, जसं की त्या कापराला आग लावण्यात येईल त्याच वेळेला त्या कापराचा स्फोट होईल आणि तो स्फोट नंतर अशा प्रकारे होईल की वल्लरी एकदम सक्सेस होऊन जाईल त्या प्लॅनमध्ये. आणि अशातच आता शेवटी हे सगळं घडायच्या आधीच ईश्वरीला त्या कापराबद्दल काहीतरी शंका आलेली असते आणि लगेचच आता ईश्वरी ते कापूर तपासते आणि त्या कापरामध्ये इतर कापराप्रमाणे काहीतरी वेगळं आहे हे ईश्वरीला जाणवल्यावर लगेचच ईश्वरीने ते कापूर बदललेले असतात आणि याचा थांगपत्ताही वल्लरीला नसतो. पण वल्लरी मात्र आपल्याच आनंदात मग्न असते, कारण ती स्वतःशी बोलत असते, शेवटी माझाच प्लॅन सक्सेस होणार आणि त्यात मीच जिंकणार. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आरतीला सगळेच उभे राहतात, वल्लरी मात्र सगळ्यात मागे उभी राहते. आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, अहो मामी असं काय करताय, तुम्ही एवढ्या मागे का आहात, या ना माझ्या बाजूला, तुम्ही मला हवे आहात. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी घाबरते, ती स्वतःशी बोलत असते, अरे बापरे आता काय करू मी, कशी जाऊ पुढे, त्या कापराचा स्फोट झाला तर मला काही प्रॉब्लेम व्हायचा. आणि अशातच आता शेवटी ईश्वरी वल्लरीला हात धरून पुढे आणण्याचा प्रयत्न करते, पण वल्लरी काही केल्या पुढे येत नसते. त्याच वेळेला अंजली म्हणत असते, काय मामी काय झालंय, कसला विचार करतेस तू, तू पुढे यायला का घाबरतेस? त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, अगं अंजली असं काहीच नाहीये, असं वाटतंय मला की आज मी सगळ्यांच्या मागे राहावं. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, नाही तुमचाही मान तेवढाच आहे, तुम्ही माझ्या बाजूला उभं राहिलं पाहिजे असं ईश्वरीने म्हणताच थेट अंजली म्हणत असते, बघ मामी ईश्वरी तुला किती मान देते, ये ये पुढे ये. आता मात्र वल्लरीची गोची झालेली असते. तेवढ्यात वल्लरीचा नवरा म्हणत असतो, ये ये केलेस ना मगाशी काहीतरी प्रताप, त्यामुळे घाबरतेस ना, पण नको काळजी करूस, तुला काही होणार नाही, कारण ईश्वरी तुझं कधीच वाईट झालेलं पाहू शकत नाही. अशातच आता थेट वल्लरी म्हणत असते, असं काय बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, अय काय म्हणायचंय काय तुला, वल्लरीला नेमकं काय करायचं होतं? त्यावर लगेचच आता ईश्वरीच्या बाजूला असलेला अर्णवचा मामा म्हणतो, अगं आई खरं सांगायचं तर आता मला सगळंच इथं क्लिअर करायचं आहे, पण ही पूजा ही आरती झाल्यानंतरच मी सगळं काही सांगणार आहे. त्यावर मात्र वल्लरी खूपच घाबरते आणि अशातच आता शेवटी आरतीला सुरुवात झालेली असते. वल्लरी घाबरत असते, या कापराचा स्फोट होईल स्फोट होईल, पण काही केल्या त्या कापरांचा स्फोट होतच नसतो आणि आरती अगदी छान प्रकारे पार पडलेली असते. कापर एकदम आधीसारखेच जळालेले असतात, जसे नॉर्मल कापूर जळतात. आता मात्र वल्लरी स्वतःशी बोलत असते, हे कसं शक्य आहे, मी तर त्या कापरांमध्ये असं काहीतरी मिसळलं होतं की कापरांचा स्फोट व्हायलाच हवा होता. आणि लगेचच आता वल्लरीचा पडलेला चेहरा ईश्वरी पाहते आणि लगेचच बोलू लागते, काय मामी हाच विचार करताय ना की कापूर एकदम नॉर्मल कसे काय पेटले, त्यांचा स्फोट का नाही झाला? त्यावर वल्लरी म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, तुम्ही हे सगळं काळाकांड करताना मी पाहिलं होतं आणि मला वाटलेलंच की तुमच्या या काळाकांडमध्ये नक्कीच काहीतरी कोणाला दुखापत होऊ शकते, म्हणून मी कापूर आधी तपासले आणि नंतर मग इथे वेगळे कापूर आणून ठेवले आणि तुम्हाला थेट तोंडावर पाडलं. त्यावर मात्र आता वल्लरीला शेवटी ईश्वरी म्हणत असते, यापुढे जर माझ्या किंवा माझ्या घरच्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न केलात ना तर याद राखा, या ईश्वरीशी पंगा घेतल्यावर काय होतं ते तुमची अशी गोची करीन ना की तुम्ही कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नसेल. त्यावर वल्लरी म्हणत असते, ए ईश्वरी, मला धमकी द्यायची नाही या आणि मला हलक्यात तर अजिबात घ्यायचं नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला हलक्यात घेऊन मला स्वतःला हे करायचं नाही आहे, पण लक्षात ठेवा, जर माझ्या घरच्यांना तुमच्याकडून काही त्रास झाला ना तर काढीन चांगली शेमट्याची काठी आणि त्या काठीने असं सगळं भाजून सुजवून काढेन ना की तुम्हाला चालता बसता माझी चांगली आठवण येईल आणि तुम्हाला हेही आठवेल की मी तुम्हाला का फटकावलं ते. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, जरा जास्तच बोलते असं वाटत नाही का तुला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मी काय बोलते ना त्यापेक्षा मी काय समजावते हे महत्त्वाचं आहे. जास्त माज कराल ना तर असाच मार खाल आणि शेवटी कर्मात मराल हे लक्षात ठेवा. त्यावर वल्लरीला ईश्वरीचा खूपच राग येतो, पण वल्लरीने आता मूठ आवळून शेवटी मूग घेऊन गप्प बसलेले असते. त्याच वेळेला तिथे अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, काय झालंय, तुम्ही मामीला का झापत आहात? त्यावर आता थेट अंजलीला शेवटी ही वल्लरी म्हणत असते, अगं अर्णवला समजाव, ईश्वरी मला झापत नाहीये तर प्रेमाने समजावते. त्यावर अंजली म्हणत असते, काय पण काय समजावते ते तर आम्हाला कळलं पाहिजे. त्यावर लगेचच आता ईश्वरी या वल्लरीला इशारा करते की बोला मामी बोला, मी तुम्हाला काय समजवते. आणि त्यातच वल्लरीची पूर्णपणे गोची होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ईश्वरीने आज जे काही केलं आहे त्यामुळे वल्लरी थोडीशी बचावली आहे, पण जर काही घडलं असतं तर ईश्वरीच्या समोर उभा असलेल्या वल्लरीचं काही खरं नव्हतं. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.